नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनल. मित्रांनो, तामिळनाडू सरकारकडनं एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. त्यांच्याकडनं जे आहे जातीवाद वगैरे या गोष्टी मिटविण्यासाठी व त्यासोबत कुठल्याही विद्यार्थ्यासोबत किंवा इथून पुढे तामिळनाडूमध्ये जे काही विद्यार्थी असतील त्यांच्या मनात कधी जातीवाद येऊ नये यासाठी मोठा प्रोग्राम राबविण्यात येणार आहे. तर नेमकं काय घडले तामिळनाडूमध्ये असं की जेणेकरून त्या ठिकाणी मोठा बदलाव होताना दिसत आहे आणि जातीवादला मुळापासून उखडून फेकण्यासाठी व जातीवाद कायमस्वरूपी बंद करण्यासाठी तामिळनाडू सरकारकडनं मोठा असा निर्णय घेण्यात आला आहे. तर कोणता निर्णय घेण्यात आला आहे आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, इथून पुढे तामिळनाडू सरकारने ज्या एक मोठा निर्णय घेतला की इथून पुढे त्यांच्या शाळेमध्ये ज्या काही तामिळनाडूमध्ये ज्या काही शाळा आहेत किंवा त्या ठिकाणी जे काही स्कूल कॉलेज जे काय आहेत त्या ठिकाणी ज्या कुठल्याही विद्यार्थ्याला अशी कुठली घटना करता येणार नाही किंवा असं कुठलंही कार्य करता येणार नाही जे करून त्याची जात कोणती आहे त्या ठिकाणी समजेल. कारण त्या ठिकाणी ज्या हातामध्ये धागा बांधणं, अंगठी घालणं, कपाळावरती टीका लावणं, टोपी घालणं किंवा क्रॉस गळ्यामध्ये घालणं या संपूर्ण गोष्टींवरती बंदी घालण्यात आलेली आहे. तामिळनाडू सरकारचं म्हणणं आहे की इथून पुढे ज्या कुठल्याही विद्यार्थ्याकडून किंवा कोणता विद्यार्थी कोणत्या जातीचा आहे कोणालाही समजलं नाही पाहिजे. त्या ठिकाणी सर्व धर्म समभाव आहेत असं प्रशिक्षण देण्यासाठी त्या ठिकाणी वेगवेगळे कॅम्प राबविण्यात येणार आहेत. आणि त्यासोबत SC ST कॅटेगरीच्या विरोधात जर कोणी शिवीगाळ करत असेल किंवा कोणाला काही वेगळं शिकवलं जात असेल तर त्यावरती देखील बंदी घालण्यात येणार आहे. हे संपूर्ण प्रकरण मित्रांनो एक वर्षापूर्वी चालू झालं होतं. तामिळनाडूमधील एका शाळेमध्ये एक विद्यार्थी होता व त्याची बहीण होती. ते दोघं जण एका शाळेत शिकत होते. तर त्या ठिकाणी त्यांना ज्या जातीवरून चिडविण्यात आलं होतं व त्यांना जातीवरून हिनवण्यात आलं होतं. आणि तेव्हापासून तामिळनाडू सरकारकडे ही केस गेल्यापासून तामिळनाडू सरकार याबद्दल विचार करत होतं. त्यासाठी त्यांनी ज्या मद्रास हायकोर्टाचे माजी न्यायाधीश असणारे के चंद्रू यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती आणि त्या समितीला सांगितलं होतं की या ठिकाणी शाळेमधला जातीवाद कशा प्रकारे बंद करण्यात येईल किंवा कशा प्रकारे बंद करता येईल यासाठी काहीतरी प्रोग्राम करा असं सांगण्यात आलं होतं. तर मागच्या वर्षी म्हणजे 2024मध्ये ज्या ऑगस्ट महिन्यामध्ये त्या ठिकाणी एक समिती नेमण्यात आली होती आणि त्या समितीने आता रिपोर्ट त्या ठिकाणी जाहीर केला आहे. तर त्यांनी सांगितलं की जर शाळेमधून जातीवाद संपवायचा असेल तर सर्वात अगोदर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये कोण कुठल्या जातीचा आहे हे आलंच नाही पाहिजे. त्यासाठी त्यांच्या हातामध्ये दोरे, गळ्यामध्ये दोरे किंवा त्यासोबत कपाळावरती टिळा, डोक्यामध्ये टोपी किंवा त्यासोबत अशी कुठली घटना ज्यामुळे हा कोणत्या जातीचा आहे किंवा ही कोणत्या जातीचा आहे हे समजेल हे बंद करण्यात यावं. आणि त्यानंतर प्रत्येक शाळेमध्ये ज्या आहे, ज्या शाळेची विद्यार्थ्यांची संख्या 500 पेक्षा जास्त असेल त्या प्रत्येक शाळेमध्ये ज्या स्कूल कल्याण अधिकारी नेमण्यात यावा आणि त्याचसोबत 6वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना जातीबद्दल जे आहे भेदभाव न करण्याचं प्रशिक्षण देण्यात यावं असं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि त्याचसोबत प्रत्येक शिक्षक जो आहे त्याची प्रत्येक वर्षी प्रत्येक काही महिन्यानंतर बदली करण्यात यावी, त्याला एकाच ठिकाणी ठेवू नये असं देखील त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि यासाठी जे आहे तामिळनाडू सरकारकडनं आता काम देखील चालू करण्यात आलंय. शाळांना असे आदेश देण्यात आलेत की शाळेतील विद्यार्थ्यांचे जे आहे दररोज त्यांचं याबाबत जे आहे कान उघडणी करा की जातीवाद वगैरे या गोष्टी नसतात वगैरे याबद्दल त्यांना प्रशिक्षण द्या. आणि त्याचसोबत कुठल्याही विद्यार्थ्याला त्या हातामध्ये दोरा, अंगठी, त्याचसोबत गळ्यामध्ये दोरा वगैरे किंवा कपाळावरती टिळा, डोक्यावरती टोपी हे संपूर्णपणे घालण्यास मज्जाव करा. तर असं तामिळनाडू सरकारकडनं सांगण्यात आलंय. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.